सातारा जिल्ह्यात सव्वीस जून रोजी लोणंद येथे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आगमन होत असून यावेळी जिल्ह्यात चार दिवसांचा माऊलींचा मुक्काम असल्यामुळे प्रशासनाकडून याची तयारी पूर्ण झाली आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी लोणंद येथील नीरा नदी, दत्तघाट आणि लोणंद पालखीतळ परिसराची एकत्र पाहणी केली. यावेळी वारकऱ्यांना आणि भाविकांना कोणतीही असुविधा होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाला दोन्ही मंत्र्यांनी सूचना केल्या. लोणंद येथे यावेळी एकच दिवसाचा माऊलींचा मुक्काम असल्यामुळे दर्शनासाठी होणाऱ्या गर्दीमुळे उपाययोजनांबाबत प्रशासनाला योग्य सूचना करण्यात आल्या. यावेळी जिल्ह्यातील विविध भागांचे खातेप्रमुख, खंडाळा आणि फलटण तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.
विस्तृत आढावा आणि पाहणी आज माननीय आबांनी दोघांनी पालखी आगमनाची, निरास्नानाची, पालखी स्वागताची, पालखी मुक्कामाची सगळ्यांची प्रत्येक स्थळावरती जाऊन आम्ही पाहणी केली, प्रशासनाला काही सूचना दिल्या. कालच या बाबतीत जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एका बैठकीच्या निमित्तानं माझ्याकडे पाटणला जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी याची पूर्वतयारीचा आढावा मला दिलेला आहे. आम्ही दोघंही जण आणि इतरही आमचे दोन सहकारी जिल्ह्यातले जे विरोध आहे, आमचं सगळ्यांचं बारीक लक्ष या सगळ्या नियोजनावरती आहे. ज्या ज्या प्रशासनातल्या विभागांना ज्या सूचना आम्ही दोघांनी आता दिलेल्या आहेत, विशेषतः आरोग्याबाबतीत, हिलिंग पॉईंटच्या बाबतीत, पोलीस बंदोबस्ताच्या बाबतीत, शांतता सुव्यवस्थेच्या बाबतीत, विद्युत पुरवठ्याच्या बाबतीत, औषध पुरवठ्याच्या बाबतीत आणि रस्त्यावरच्या पालखी सोहळ्याच्या नंतरच्या कराव्या लागणाऱ्या स्वच्छतेच्या बाबतीत जी महत्वाची मुद्दे आहेत, महत्वाचे विषय आहेत, ज्या ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे तहसीलदार कोणाला त्याचे मिनिट्स करायला लावा आजच्या मिटिंगच्या, आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने ती जबाबदारी पूर्ण करा. नगर पंचायत लोणंद आबांच्याकडे आमच्याकडे आता मागणी केली की आमच्यावरती लोड येतो तिथं आणि तेवढा खर्च आम्हाला जिल्हा नियोजन समितीमधनं द्या, तर जरूर माननीय आबा आणि मी आम्ही दोघं जण मिळून आपल्याला आजपर्यंत मला वाटतं नाही ना दिले पैसे, कधी पहिल्यांदाच द्यायचे. मग आम्ही जरूर दोघं जण त्याच्यावरती चर्चा करून किती रक्कम द्यायची ते आम्ही दोघं जण मिळून घेऊन पण नक्की तुम्हाला त्याच्यासाठीचा निधी पालकमंत्री जिल्हा नियोजन समितीत आम्ही उपलब्ध करून देऊ. ग्रामस्थांचं सहकार्य, ही पालखी अडीच तीन दिवसाचा मुक्काम लोणंदमध्ये आहे. आपण सर्वच जण आज आजपर्यंत अनेक वर्ष वारकऱ्यांचं, टाळकऱ्यांचं, सगळ्यांचं स्वागत करता, आदरातिथ्य करता आपल्या गावात वारी मुक्कामाला आहे म्हटल्यानंतर तशीच परंपरा आपल्या गावाची, आपल्या जिल्ह्याची आपण सगळ्यांनी जपावी अशी आमच्या दोघांच्याही वतीनं या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.